नाही नाही,
आमचा आपा एक गोष्ट सांगतात, काय सांगतात बघू आता.
गोष्ट काय सांगतोय माहितीये का?
हा.
सकाळी एक बाजारची असली पिशवी भरून भाकरीचं तुकडं,
हा. हा.
रोज एक दिवसाला असली पिशवी असती, एक तुकडं मी करून ठेवतोय.
आता तिचं काय होतंय माहिती आहे, तिची पण काय चूक नाही पूजाची.
ऐकून घे, सांगतोय त्यातलं.
हा.
दोघ जण भाऊ भाऊ असतात, त्यातलं थोरल्या भावाचं चांगलं असतं, धाकट्या भावाची गरिबी असती बर का.
बर. अच्छा अच्छा. माझ्यासारखे. बर.
तर थोरल्याची बायको काय करते, ही भाकरी शिळ्या अशा ठेवलेल्या असं तुकडं करून असली ठिकी भरून ठेवते.
काय करते? बर.
एक दिवशी धाकट्याची बायको नवऱ्याला म्हणते, होय थोरल्या भावजीचं चांगलं, त्यांच्याकडून बघा दहा पाच रुपये मिळले तर आपल्याला, नाही तर पाडीची ज्वारी, आपली लय गरिबी चालू या.
हा. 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 बर.
काय
म्हणजे खायलाच माग असतात.
बरं का, खायलाच माग असतात.
होय.
तर मग थोरला धाकटा भाऊ जातो थोरल्या भावाकडं.
बर.
अरे काय असलं तर दिला का, माझे लेकर बाळ उपाशी मारायला लागल्या, दिवाळी जवळ आली, लेकर बाळाला कापड नाही ती.
बर.
हा, तर ते म्हणतो एक रुपया मिळणार नाही, गुळाची ढेप घे उचल, बाजारात नी ती विक आणि लेकरा बाळाला तुझ्या कापड आण.
हा. हा.
अरे लेकरा बाळा झालं कापड आणायचं काय, पण ती लेकरा बाळाला खायला काय नाही, ज्वारी दे थोडी पायल्या दोन पायल्या.
हा. हा.
तर त्याची बायको काय म्हणते थोरल्याची, अजिबात ज्वारी फिवारी द्यायची नाही.
हा. हा.
तिथं शिळ्या भाकरीचं तुकडं पाडल्यात ना दोन ठिकी, त्यातले एक ठिकाण निमान आणि लेकरा बाळाला भाजून घाल.
हा. हा.
काय तर ती न इलाजाने तुला सांगतो, ती ठिकं उचलतो, घरी नेतो, ते शिळं तुकडं घेऊन जातो, लेकरा बाळाला भाजून फिजून कुटून त्या लेकरा बाळाला घालतो.
हा. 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 हा.
काय मग ती लेकरं आपली खात्याची.
हा. हा.
हो, मग तसं एक दिवशी असंच काय झालं की हे तुकडं धाकट्या भावाने आणल्यामुळं धाकट्या भावाला कळलं की ह्या तुकड्याची किंमत काय आहे आज,
हा. हा. काय या?
की हे तुकडं तिथं ठेवलेलं मी आणून माझ्या लेकरा बाळाला घातलं.
हा.
तर हे तुकडं बघून त्या धाकट्या भावाने त्याची इरस धरली
हा. बर.
की आपण बी असंच वागलं पाहिजे, की कुठंतरी कामधंदा केला पाहिजे, दहा पाच मिळवलं पाहिजे.
हा.
तर एक दिवशी हे तुकडं आहेत ना, हीच तुकडं परत त्याला तुझ्या घरी सासायला लागलं आणि थोरल्याची गरिबी आली.
हा. हा. हा.
का गरिबी आली?
कसं? हा.
नाचतोस, घे इथं भाकरी, असल्या भाकरी घे, केरात टाक, कचऱ्यात टाक, हाव तीच उचल गाडीत टाक.
हा. बर. हम्म. बर.
मग एक दिवशी थोरलाच आला डाकट्याकडं,
हम्म हम्म.
खायला माझं लका लयच वाटोळं झालं या, माझी गरिबी आली का म्हणतो, लय म्हणतो.
हा.
अरे म्हणतो बाबा मी तुझ्या घरी आलतो बाबा, तर तू मला पैसे दिले ना तुझ्या बायकोचं ऐकून माझ्या लेकरा बाळाला, तर ठिकं उचलून म्हणत मी ठिकं उचलून नेलं, लेकरा बाळाला घातलं, ह्याच तुकड्याची किंमत मी जाण ठेवली म्हणून माझं चांगलं झालं.
हम्म. हम्म. हम्म.
मी बी इरस धरली कामधंदा करण्याची, म्हणून माझं चांगलं झालं.
हम्म.
आता तुझी गरिबी आली, तू माझ्याकडे आला, तुझ्या बायकोने जसं केलं तसं मी तुला करतो.
हम्म.
उचल इथलं ठिकाण न्याजा तुझ्या लेकरा बाळाला घालायला.
हम्म.
मग ते म्हणतो काय का असं असतं वरला का, म्हणतो माझी गरिबी आली म्हणून. म्हणून तुला मी सांगतो की बाबा शिळं तुकडं जर असलं तर पिशवीत घालून ठेव, नीट ठेव. असं तुकडं कुठं बी टाकून देऊ नको, केरा कचऱ्यात टाकू नको.
म्हणजे ठीक भरून ठेवायचं आणि बावड्याला द्यायचं का?
सांगतोय त्यातलं म्हणजे धाकट्याला श्रीमंती आली, थोरल्याला गरिबी आली परत.
<laughs> नाही तुम्ही सांग. हा, याचं तात्पर्य काय सांगण्याचं पिवड्या?
काय
काय तात्पर्य?
म्हणून म्हणतोय की ह्या पोरीला भाकरी तो तिकडं माग टाकल्या त्या घराच्या माग, चपात्याचं तुकडे माग, सगळं मी योग्य ठेवतो या.
हम्म. आता विषय कसा होतो तुम्हाला सांगतो. ऐका आता, आता तुमच्या गोष्ट गोष्ट खूप छान होती, तात्पर्य ह्याच्यातनं बोध घेण्यासारखी होती गोष्ट.
हा
पण विषय असा होता की शूटिंग आपल्याला करावं लागते. शूटिंगला माणसं किती येतात, कधी कमी कधी जास्त, कधी.
ते पोरगी फोन लावत होती, तो का नाही सांगितलं तिला एवढ्या माणसाच्या भाकरी टाक.
हा मग ती मग तेच होतंय, कधी कमी पडतात, कधी अचानक माणसं वाढले की मला अचानक फोन करावा लागतोय. क परवा दिवशी डबा जास्त झाला तर दुपारी भाकरी शिळ्या राहिल्या, काल माणसं जास्त आले तर भाकरीच कमी पडल्या.
अरे हो का ही हीच तुकडं नाही नाही हीच चपातीचं तुकडं पाण्यात उकळलं, थोडी साखर टाकली, खाल्लं करून काय वाईट आहे.
हा, आणि पहिलं करून खायचो की आपण असला.
मग पहिलं काय होतं आपलं हेच होतं ना.
ह्याला आपण काय म्हणायचो?
म्हणून हे असं ठेवायचं साचवून, परत त्याला नसल्या असल्या वक्ताला आपलं भाजून खाया त्या तुकडं करून कुठून खाया त्यात.
हा.
हा हे उठत्यात आणि घरामागं टाकतात, घुशी येत्यात खात्यात, तिथनं उचलतात दूधवाल्याला देतात.
हम्म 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 हम्म
आला काय लावलं या हाय म्हणून
हम्म. बर पूजा, घरात किती माणसं आहेत आपल्या, त्याच्यापेक्षा अं, चार चपात्या किंवा चार भाकरी कमी करत जा.
कमी पडून दे, टाकून खायला येते. काय कमी पडून दे, टाकून खायला येते.
हम्म. हम्म.
गरिबी आली म्हणून लाजून नाही, श्रीमंती आली म्हणून माजून नाही.
व्हेरी गुड आपा, मी हे वाक्य तुमचं नागराज मंजुळ्याला देणार आहे. छान.
काय
आता काय करा माहिती का, ते तुकडं वाळवा, त्यात तेल तिखट मीठ टाकून भाजून खायचं पहिलं तसं, आणि ह्याच्यात चपातीचं ते गुळ बिळ टाकून.
अरे पहिलं कसं दिवस काढल्यात मलाच माहिती, पण मी एवढं काम केलं तेवढं माझ्या बायकोने काम केलं.
हा व्हेरी बरं, एवढं तरी म्हणला, नाही तर तिकडं आई आली असती ओरडत लगेच तुमच्या.
काय हा
ह्याच्यावर तुझं काय म्हणणं आहे पूजा?
खरं का खोटं आहे पूजा? आओ
अहो तिची काय चूक नाही, मी म्हणलं ना, मी कसं होतंय जम्बलिंग होतंय, जम्बलिंग किती करायचा काय करायचा अंदाज.
आता ही ही जी आहे, ही जी केळ आहे ती नाही नाही ही जी केळ आहे ती, अरे हीच केळ गावाकडे मिळली नसती.
आता काय तुम्ही सगळा कचरा काढून दाखवा लागला का आपा? हम्म.
हा नासू नासू गेली केळ तरी तुम्ही खायला.
आवा आपा, आपा ते दिवस गेलं, ती नासलेले कचऱ्यातले केळं फिळं मी आपण खाल्ल्यात, आपण खाल्ल्यात, तुम्हाला माहिती ना.
म्हणून आता श्रीमंती आली म्हणून वाचता काय?
श्रीमंतीचा नाही विषय तसला, आता कोण खात नाही तसली केळं बिळ, ती जनावर सुद्धा खात नाही, तर जनावर मॉडेल मागतात चांगलं.
ती आणि ती केळं तुम्हाला माहिती कशा पद्धतीची ती पिकायला आणली होती, आठ दिवस पिकली नव्हती, औषध लावून पिकवली, बळच घपक्याने सगळीच पिकली, कोणीच खाल्ली नाही तर.
अरे हेच एवढंच कालवण तुला सांगतो.
आला का आता काय आता तुम्हाला आता आजच बरं तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या व.
नाही दिसतंय म्हणून मी बोलतोय. एवढंच कालवण तुला सांगतो, नाही नाही म्हणतो माणूस दीड भाकर.
अहो कालवण नाही आपा ती बटार आहे तुम.
बरं बटार आहे, हा बटार हे का फुकट आलं का?
आज काय मोदी चावलाय का तुम्हाला?
विकतच आलं ना.
आज लय संभाषण झाडायला लागलाय.
तमाशा नाही, मला टेन्शन झालंय सकाळी.
टेन्शन यायला तुम्ही नाही सगळ्या गोष्टी आणत.
हा फोन लावतोय, फोन उचला ना, कुठे गेलता? हा शूटिंग रात सर शूटिंग होते काय?
शूटिंगला शूटिंगला जावं का नाही माणसा? हो रात सर माझी शूटिंग असते. रात्री दीड वाजता आलोय मी इथं घरी. केला का फोन कोणी? फोन केला का दीड दीड वाजता?
काय गरज फोन करायची तुम्हाला? आमची काय गरज फोन करायची?
हे काय आणलं या आता?
ही आता अं, आता काय आपण तुम्हाला सगळ्याच गोष्टी सांगावं गाड्या.
काय आहे हे? गरम गरम कशाला?
तो त्याला डालच्या म्हणतात, डाळ आणि भात. ती आता शूटिंगसाठी लागणार आहे, तिथं सगळेजण असे बसणार, ते जेवणाचा सीन वगैरे त्यासाठी आणलंय. प्रॉपर्टी म्हणते त्याला, काय म्हणतात काय म्हणतात
काय मला नाही म्हणाय.
प्रॉपर्टी म्हणा बरं.
वरपाटी.
हां कळलं का पूजा? नासधूस करायचं नाही, समजलो? समजली का? तसलं बघ नको रागा तू ग. ह्यो टमाटे बरं, टमाटे आपल्याला दिसले, आपण टमाटर तीन तास लेक्चर दिलं असतं. ह्यो कांदा.
फोन लावून लावून इकडं हे झालं, फोन लावला नाही म्हणताय होय.
हम्म, एक ऐक पूजा, एक एक
होय, सांग बाय, फोन किती लावलं?
तुझे दहा फोन आलते मला, फोन स्विच ऑफ होता माझा.
होय. हा.